नमस्कार मित्रांनो, मराठी योजना या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं हार्दिक स्वागत करत आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे, खुशखबर आहे. तुम्ही जर दहावी बारावीची एक्झाम दिलेली असेल म्हणजेच परीक्षा दिलेली असेल तर तुम्हाला तुम्ही जी काही तुमच्या शाळेमध्ये कॉलेजमध्ये परीक्षा शुल्क म्हणजे जी काही फीस भरलेली होती ती तुम्हाला आता परत मिळणार आहे. तर मित्रांनो, कोणत्या विद्यार्थ्यांना फीस परत मिळणार आहे यामध्ये तुम्ही तुमचं नाव देखील पाहू शकता. तर ते नेमकं कसं बघायचं याची सर्व डिटेल्स आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आम्ही घेऊन येत असतो. चला तर विद्यार्थी मित्रांनो, सुरुवात करूया. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता Maharashtra State Board of Secondary and Higher Secondary Education Pune. तर तुम्हाला इथे या वेबसाईटवर यायचं आहे. इथे आल्यानंतर खाली तुम्ही इथे पाहू शकता, इथे तुम्हाला खूप साऱ्या नोटिफिकेशन दिसत आहेत. जसं की इथे पाहू शकता तुम्ही खाली. आता इथे तुम्हाला दुष्काळ दृश्य विद्यार्थ्यांची परीक्षा शुल्क प्रतिपूर्ती योजना एक नोटिफिकेशन दिसेल, इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही इथे क्लिक कराल इथे पाहू शकता प्रकटन. तर मित्रांनो, इथे लक्ष द्या, इथे जे काही सांगितलेलं आहे ते आपण पाहूयात. सन दोन हजार तेवीस चोवीस मधील जाहीर झालेल्या दुष्काळग्रस्त भागातील दहावी व बारावीच्या विद्यार्थ्यांची परीक्षा शुल्काची प्रतिपूर्ती योजना. तर खाली इथे लक्ष द्या, सन दोन हजार तेवीस चोवीस मधील जाहीर झालेल्या दुष्काळ दृश्य भागातील इयत्ता दहावी व बारावीच्या परीक्षा शुल्क माफीस पात्र असलेल्या नियमित विद्यार्थ्यांनी परीक्षा शुल्क प्रतिपूर्ती मिळण्यासाठी पात्रतेच्या आवश्यक माहितीसह स्वतःच्या किंवा पालकाच्या आधार संलग्न बँक खात्याच्या माहितीसह संबंधित माध्यमिक शाळा, उच्च माध्यमिक शाळा, कनिष्ठ महाविद्यालयाशी त्वरित संपर्क साधावा. तर मित्रांनो, जे काही विद्यार्थ्यांना इथे परीक्षा शुल्क जे काही फीस परत मिळणार आहे याची यादी कशी बघायची, नेमकी दुष्काळग्रस्त भागातील विद्यार्थी कोणते, तर यासाठी तुम्हाला काय करायचं आहे बघा, इथे Maharashtra State Board of Secondary and Higher Secondary Education राज्यातील टंचाईग्रस्त भागातील विद्यार्थ्यांचे परीक्षा शुल्क प्रतिपूर्ती करण्याचे अधिकृत संकेतस्थळ. तर मित्रांनो, या वेबसाईटची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, तर तुम्हाला या वेबसाईटवर यायचं आहे. आणि इथे आल्यानंतर तर जे काही तुम्हाला मी सांगितलं होतं, जे काही दुष्काळग्रस्त तालुके आहेत त्यांची लिस्ट इथे तुम्हाला पाहायला मिळणार आहे. ते पाहण्यासाठी तुम्हाला इथे उजव्या बाजूला इथे पहा तालुका यादी एक ऑप्शन दिसेल, इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही इथे क्लिक कराल तर इथे तुम्ही पाहू शकता महाराष्ट्र शासनाने इथे पाहू शकता तुम्ही दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी एक जी आर काढला होता आणि त्या जी आर मध्ये सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामध्ये राज्यातील तालुक्यामध्ये दुष्काळ घोषित करण्याबाबत. तर इथे जे काही जे काही इथे बघा खाली तुम्हाला इथे लिस्ट दिसेल, यामध्ये जे काही तालुके आहेत, जे काही चाळीस तालुके आहेत त्या तालुक्यांची यादी इथे तुम्हाला दिसून जाईल. त्या तालुक्यांची नावे तुम्हाला इथे मी सांगतो, लक्ष असू द्या. इथे पहा नंदुरबार, चाळीसगाव, भोकरदन, जालना, बदनापूर, अंबड, मंठा, छत्रपती संभाजीनगर, सोयगाव, मालेगाव, सिन्नर, येवला, पुरंदर, सासवड, बारामती, वडवणी, धारूर, अंबेजोगाई, रेणापूर, वाशी, धाराशिव, लोहारा, बार्शी, माळशिरस, सांगोला. तर इथे जे काही मित्रांनो चाळीस तालुके आहेत त्या चाळीस तालुक्यांची यादी इथे तुम्हाला दाखवली आहे, तुम्हाला इथे दिसून जाईल. तर मित्रांनो ही जी काही चाळीस तालुक्यामधील यामधील जर तुमचा तालुका असेल तर तुम्हाला जी काही फीस आहे ती फीस तुम्हाला परत मिळणार आहे. तर मित्रांनो या जी आर मध्ये ही जी काही मी तुम्हाला लिस्ट दाखवलेली आहे या तालुक्यामध्ये जर तुमचा तालुका असेल तर तुम्हाला तुमची जी काही बँक पासबुकची झेरॉक्स आहे ती झेरॉक्स तुम्हाला तुमच्या कॉलेजमध्ये, तुमच्या शाळेमध्ये जाऊन जमा करायची आहे. ती फीस तुम्हाला रिटर्न मिळून जाईल, परत मिळून जाईल. तर मित्रांनो हा जी आर तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये सुद्धा डाउनलोड करू शकता. व मित्रांनो इथे जे काही अजून एक जी आर आहे त्यामध्ये महसूल मंडळे आहेत त्याची सुद्धा इथे यादी दिली आहे. यामध्ये देखील तुमचं जर महसूल मंडळ असेल तरी पण तुम्हाला इथे जी काही फीस आहे ती रिटर्न मिळणार आहे. तर मी इथे तुम्हाला दाखवत आहे बघा. इथे मित्रांनो हा जो काही जी आर आहे हा दहा नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजीचा आहे आणि महाराष्ट्र शासनाच्या महसूल व वन विभागाने हा प्रकाशित केलेला आहे. तर खाली तुम्हाला इथे यायचं आहे आणि इथे सर्व जे काही महसूल मंडळे आहेत इथे जवळपास मित्रांनो एक हजार एकवीस महसूल मंडळे इथे दिलेली आहेत. जर या महसूल मंडळामध्ये देखील जर तुमचे जे काही महसूल मंडळ आहे, तुमचं गाव असेल, महसूल मंडळ असेल, येत असेल तर यामध्ये सुद्धा तुम्हाला जर तुमचं महसूल मंडळ असेल तर तरी सुद्धा तुम्हाला इथे तुमची जी काही फीस आहे ती तुम्हाला इथे रिटर्न मिळणार आहे, परत मिळणार आहे. मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही या वेबसाईटवर येऊन तालुका यादी, महसूल यादी पाहू शकता. व मित्रांनो सर्वात महत्त्वाचं म्हणजे यामध्ये तुम्ही तुमचं नाव देखील पाहू शकता. नाव बघण्यासाठी इथे बघा इयर्स मध्ये तुम्हाला दोन हजार तेवीस चोवीस इथे सिलेक्ट करायचं आहे. जर तुमच्याकडे इंडेक्स नंबर असेल असेल तर तो तुम्हाला इथे टाकायचा आहे, किंवा तुमच्याकडे जर सीट नंबर जर असेल तर सीट नंबर टाकून तुम्हाला सर्च बटनावर खाली क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही सर्च कराल तुमचं नाव इथे तुम्हाला दिसून जाईल. जर तुमचं नाव आलं तर तुम्हाला इथे फीस रिटर्न मिळणार आहे. चला तर मित्रांनो महत्त्वाची अपडेट होती. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या इतर मित्रांना देखील शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.